जरा मनात धाकधूक आहेच. कारण एक इमेज बनवून ठेवलेली असते, तीच पुढे घेऊन जायचं असतं. ज्योती आणि मी आमच्या दोघींचं नाटक एकच. सुंदर मी होणारमध्ये मी बेबीराजे होते. बेबीराजेची भूमिका केली होती आणि तिने मेनकाची भूमिका केली होती. मध्यंतरी असं झालं होतं की आता जरा आपण स्लो डाऊन व्हावं असं मला एक वाटलं होतं. थोडीशी हेल्थसुद्धा साथ देत नाही आता या वयामध्ये. असं म्हणताना मला त्रास होतोय, पण तरीसुद्धा. <laughs>
सगळ्यात आधी खूप स्वागत तुमचं itsmajja marathi या चॅनलवर.
Thank you, thank you.
इतक्या वर्षानंतर तुम्ही पुन्हा एकदा मालिकेत ती दमदार भूमिकेत कम कमबॅक करताय, तर नेमकं कसं वाटतंय?
हो, मिक्स्ड फिलिंग्ज आहेत. खरं म्हणजे एखाद्याने ऑलरेडी साकारलेली भूमिका मी ती पुढे नेतीये असं मला वाटतं मी पहिल्यांदाच करतीये. त्यामुळे जरा मनात धाकधूक आहेच. कारण एक इमेज बनवून ठेवलेली असते आधीच्या माणसानी, आणखीन आधीच्या कलाकारांनी, आणि तीच पुढे घेऊन जायचं असतं. त्यामध्ये मग आपलं किती आणखीन त्यांचं किती असा थोडासा गोंधळ असतो. तर त्यामुळे ते थोडंसं आज मिक्स्ड फिलिंग्स आहेत की काय होणार आणि काय नाही होणार, हे ॲक्सेप्ट होईल नाही होणार. तर त्यामुळे थोडीशी धाकधूक आहेच. <laughs>
अगदीच. याआधी ज्या अभिनेत्री <clears throat> ज्या अभिनेत्रीची तुम्ही भूमिका साकारत आहात त्यांच्याशी संबंधित असलेली एखादी आठवण सांगाल का?
आठवण म्हणजे ज्योती आणि मी, आम्ही दोघी जणींनी, तिचं पण पहिलं नाटक, माझं पण जवळजवळ पहिलं मोठं नाटक. मी त्याच्या आधी बालनाट्यामध्ये काम करायची. तर ते आमच्या दोघींचं नाटक एकच. सुंदर मी होणारमध्ये मी बेबीराजे होते. बेबीराजेची भूमिका केली होती आणि तिने मेनकाची भूमिका केली होती. माझ्या वडिलांनी ते डिरेक्ट केलं होतं नाटक आणि आम्ही राज्यनाट्य स्पर्धेला ते केलेलं होतं साधारण त्रेसष्ट चौसष्टच्या सुमाराला. म्हणजे मी तेव्हा कॉलेजमध्ये होते <laughs> आणि तेव्हापासून मला ज्योती माहीत आहे. मी तिची कामं बघितलेली होती. माझं सर्वात आवडतं काम तिचं म्हणजे मित मित्रमधलं. त्यामुळे पण आम्ही एकत्र काम नंतर कधी केलं नाही, त्यामुळे तसा संपर्क असा आमच्या दोघींचा नव्हता. पण हो, डेफिनेटली आम्ही एकमेकींचं पाहत असू, म्हणजे मी तरी पाहत होते तिचं काम.
अगदी. नवीन मालिकेच्या सेटवर येऊन आणि त्यांना कला त्यांच्या कलाकारांना भेटून तुम्हाला कसं वाटतंय?
खूप घरच्यासारखं वाटतंय. कारण एकतर एक दोघी जणींच्या बरोबर मी काम केलेलंच आहे. प्राजक्ता दिघे, आम्ही चार दिवस सासूचे मध्ये काम केलेलं आहे. ती माझी त्यावेळेस सून होती, आज आत्ता पण सूनच आहे.
आणि विमल, तिच्याबरोबर पण डॉक्टर डॉनमध्ये मी काम केलेलं आहे. त्यामुळे जराशी दोघंच दोघीच जणी आहेत ज्या ज्यांच्याबरोबर मी काम केलं आहे. बाकी सगळी मला नवीन आहेत, पण अत्यंत खेळीमेळीचं वातावरण आहे असं मला दिसलं. आणखीन मला बरं वाटतंय, छान वाटलं काम करून आज.
अगदीच. आणि आता ती टी आर पी मध्ये नंबर वन असलेल्या या मालिकेचा भाग बनून तुमच्या काय भावना आहेत?
नंबर वन मालिका मला बरं वाटतंय. एक तर मध्यंतरी असं झालं होतं की माझ्या हेल्थमुळे नाही, पण आता जरा आपण स्लो डाऊन व्हावं असं मला एक वाटलं होतं. <clears throat> त्यामुळे मी फक्त सांगितलं होतं की मला रनिंग रोल नका देऊ, म्हणजे सबंध मालिकाभर मी आहेच, मला कॅमिओ दिलात तर मी करीन, असं मी असं थोडंसं अनाऊन्स केल्यासारखं झालं होतं. कारण एक दोघांनी मला विचारलं होतं, तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की मला आत्ता रनिंग रोल नका देऊ, मला कॅमिओ मी येऊन करेन पाहिजे असेल तर, काय चार पाच दोन तीन महिन्याचा असेल तर. तर त्यामुळे आता इथं बघायचं आता कसं मला झेपता येते. कारण मला वाटतं मी दोन वर्ष नाटक केलं होतं चार चौघी, त्याच्यामध्ये <clears throat> थोडासा संपर्क माझा टी व्हीशी सुटल्यासारखा झाला होता आणि परत तिथून पिकअप करायचं आणखीन मग थोडीशी हेल्थसुद्धा साथ देत नाही आता या वयामध्ये. असं म्हणताना मला त्रास होतोय, पण तरीसुद्धा <laughs> त्यामुळे थोडंसं काय होतंय ते बघायचंय आता.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.